देशभरामध्ये मात्र अनैतिक संबंधाच्या अनेक घटना सातत्याने पाहायला भेटतात. असाच एक धक्कादायक व्हिडिओ पुन्हा एकदा समोर आला आहे. ते म्हणजे त्याच्या बायकोनेच नवऱ्याला त्याच्या गर्लफ्रेंडसोबत रंगेहात पकडलं. दोघींनाही पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु महिलेनं दोघांनाही पकडून बेदम मारहाण केली. सार्वजनिक ठिकाणी ह्या हाय व्होल्टेज ड्रामा पाहून परिसरात मात्र गर्दी जमली होती. प्रेयसीला मारहाण होताना पाहून महिलेच्या पतीनं तिला वाचवण्याचा प्रयत्न केला. रस्त्यावर अर्धा तास तिघांचा वाद सुरू होता. यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पोलिसांनी महिलेला रोखण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी महिलेच्या पतीला आणि त्याच्या प्रेयसीला पोलीस ठाण्यात नेलं, पण पोलीस ठाण्यात नेत असताना महिलेनं नवऱ्याच्या प्रेयसीचे केस ओढले आणि तिला बेदम मारहाण करायला सुरुवात केली. पोलीस पथकाने तिघांनाही समजवण्याचा प्रयत्न केला, पण कुणीही समजून घेण्यास तयार नव्हतं. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. खजनी परिसरातील राहणाऱ्या या महिलेचे 3 वर्षापूर्वी या तरुणाशी लग्न झालं होतं, तरीही त्याचे बाहेर अनैतिक संबंध होते, त्यामुळेच ही धक्कादायक घटना घडली.